सोलापूर शहरातील रस्त्यांवरून दररोज अंदाजे सात ते आठ लाख वाहने ये जा करतात. वाहनांची वर्दळ वाढल्याने शहरातील प्रमुख चौकांमध्ये सकाळी, दुपारी व सायंकाळी वाहतूक कोंडी जाणवू लागली आहे. या पार्श्वभूमीवर वाहतूक सुरळीत राहावी म्हणून शहरातील सिग्नलची वेळ आता सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत सलग ठेवण्यात आली आहे. शहरात सध्या बारा प्रमुख चौकातील सिग्नल सुरू आहेत. यापूर्वी दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत सिग्नल बंद ठेवण्यात येत होते. सोलापूर शहराच्या हद्दीत दरवर्षी पाचशेहून अधिक अपघातात सरासरी ऐंशी जणांचा मृत्यू होतो, अशी वस्तुस्थिती आहे. शहरातील रिक्षा व दुचाकीस्वारांची वर्दळ मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. सोलापूर आरटीओ कडील नोंदणीनुसार सोलापुरात अठरा हजार तीनशे रिक्षा तर दहा लाखांवर दुचाकी आहे. शहरात पार्किंगची समस्या असल्यानं अनेक रस्त्यांवर वाहने बेशिस्तपणे थांबलेली, अनेकांकडून वेगाची मर्यादा पाळली जात नाही, त्यामुळे अपघात व वाहतूक कोंडी अशा समस्या जाणवतात. त्यावर उपाय म्हणून मुख्य चौकांमधील सिग्नल सलग बारा तास सुरू ठेवले जात आहेत. त्या ठिकाणी वाहतूक अंमलदार दोन सत्रात नेमले आहेत. सोलापूर शहरात सध्या महावीर चौक, पत्रकार भवन, आसरा चौक, गांधीनगर, डफरीन चौक, संत तुकाराम चौक, सरस्वती चौक, सिव्हिल चौक, आम्रपाली चौक, शांती चौक, बोरामणी नाका चौक, महालक्ष्मी मंदिर या बारा चौकांमधील सिग्नल सुरू आहेत. गुरु नानक चौक, महिला हॉस्पिटल, रंगभवन चौक, वोडाफोन गॅलरी, भैया चौक, सत्तर फूट चौक, मार्केट यार्ड चौक बस व विवको प्रोसेस या चौकांमध्ये देखील सिग्नल आहेत, परंतु तांत्रिक बिघाडामुळे व गरज नसल्याने ते सिग्नल सध्या बंद आहेत. वाहनांची वर्दळ शहरात वाढली असल्याने वाहनांची वर्दळ शहरात वाढली असल्याने अनेक चौकांमध्ये वाहतूक कोंडीची समस्या जाणवू लागली आहे. वाहनधारकांच्या सोयीसाठी व अपघात कमी व्हावेत या हेतून सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत सिग्नल सुरू ठेवले जात आहेत, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरटकर यांनी दिली आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत शहरातील विविध भागात जवळपास तीनशे तीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. बेशिस्तपणे वाहन चालविणाऱ्यांचे फोटो त्यात टिपले जात आहेत. त्यावरून दररोज शंभर ते एकशे पन्नास जणांवर दंडात्मक कारवाई केली जात आहे. मोबाईलवर बोलत वाहन चालविल्यास सुरुवातीला एक हजार रुपयाचा दंड आहे, पण त्यानंतरही त्यांनी नियम मोडल्यास त्या वाहनधारकास दहा हजार रुपयांचा दंड होऊ शकतो, असा इशारा शहर वाहतूक शाखेने दिला.